जी के साथ थोड़ी देर के लिए नहीं जा रहा हूं, एक दिन के लिए नहीं जा रहा हूं, एक मास के लिए नहीं जा रहा हूं, एक बरस के लिए नहीं जा रहा हूं, चौदह बरस के लिए जा रहा हूं. सुमित्रा माता ने विचारला, अरे बेटा राम जी वन में क्यों जा रहे हैं? क्योंकि राम जी का तो अभी राज्याभिषेक होने वाला है और फिर राम जी वन में कैसे जा रहे हैं? लक्ष्मण सगळी झालेली हकीकत सांगितली महाराज. सुमित्रा मातेला अत्यंत दुःख झालं, परंतु एका गोष्टीचा आनंद झाला. सुमित्रा माता म्हणते, अरे राम लक्ष्मण, तुम्हारे ही भाग राम वन जाई, तुझं भाग्य उदयाला आलं. रामचंद्र प्रभू वनात चालले, तुझं भाग्य उदयाला आलं. तुमने मेरी कोख धन्य कर दी, क्योंकि तुम्हारे ही भाग राम वन जाए, क्योंकि जिसका पुत्र है भक्त प्रभु का इस जग में वही धन्य वही माँ. या जगामध्ये जिचा पुत्र भक्त आहे देवाचा, तीच माता धन्य आहे. मी तुम्हाला सांगून गेलो, साधू संतांनी असं नाही म्हणलं की जिचा मुलगा मंत्री आहे ती आई धन्य आहे, जिचा मुलगा हे अमुक आहे तमुक आहे एखादा व्यक्ती धन्य आहे, अजिबात नाही. जिसका पुत्र है भक्त प्रभु का वही माँ है धन्य इस जग में. हरिपाठामध्ये गेले की दोन्ही पक्ष पायी उद्धरत, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आपल्या कुळामध्ये एखादा हरिभक्त जर जन्माला आला ना महाराज, तर तो आईकडल्या बेचाळीस कुळ्या, एकवीस कुळ्या आणि वडिलाकडल्या एकवीस कुळ्याचा उद्धार करतात. आणि हे फक्त तो हरिभक्तच करत असतो. पण कुळामध्ये हरिभक्तांना जन्म घेतला यायला सुद्धा मला शेकडो शेकडो जन्माचं पुण्य लागतं. जो कुणी आता तुम्ही नामस्मरण करता, हरिपाठ म्हणते कुणी काही म्हणते, साधं सामान्य अधिकार समजू नका तुमचा. हरिपाठ ग्रंथ काही साधा नाही महाराज. माऊली ज्ञानोबराच्या मुखातून निघाला जो हरिपाठ आहे तो वेदापेक्षाही श्रेष्ठ मानलाय. त्याच्या ध्रुपदच लिहिलेलं आहे. हरिपाठ जर म्हणल्यावर काय होते, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा आणि पुण्याची गणना कोण करी. फक्त तो नित्य नियमाने म्हटल्या गेला पाहिजे. आणि हरिपाठ ही वारकऱ्याची संध्या आहे महाराज. जो वारकरी हरिपाठ करत नाही तो वारकरीच नाही. जसं त्रिकाळ संध्या जर करत नाही तर तो ब्राह्मण नाही. ब्राह्मणाला कुळात जर जन्माला आला तर त्यानं त्रिकाळ संध्या केलीच पाहिजे, तरच तो ब्राह्मण आहे. जे ते कर्मावर अवलंबून आहे. नुसतं ब्राह्मण कुळात जन्म घेऊन जमत नाही. ब्रह्म जानाति इति ब्राह्मणा, ब्राह्मणाचं कर्म प्रतिपादन केले. ब्राह्मण म्हणजे महाराज चारी वर्णामध्ये अत्यंत श्रेष्ठ वर्ण आहे. ब्राह्मण म्हणजे भूदेव मानलेला आहे. आमच्या माऊलीनं त्याच्या पुढे जाऊन सांगितलेलं आहे की जरी झाला भ्रष्ट तरी तिन्ही लोकी तो श्रेष्ठ. भ्रष्ट ब्राह्मण जरी असला तरी तो तिन्ही लोकात श्रेष्ठ मानलेला आहे.
कारण कोणते तरी काय काय पद असं आहेत, जसं ब्रह्मपद जर तुम्हाला मिळवायचं असेल तर शंभर जन्म ब्राह्मण कुळात घ्यावे लागतात. का शतएक जन्मा, का शतएक जन्मा जन्मोनी ब्रह्म कर्मा करी तोची ब्रह्मा आन लोहे. ब्रह्मदेव जर व्हायचा असेल तर शंभर वेळा महाराज ब्राह्मणाचे जन्म घ्यायला लागतात. पण नुसते ब्राह्मणाचे जन्म नाही, त्या कर्माचे आचरण करावं लागतं, तो ब्रह्मदेव होऊ शकतो. इंद्र जर व्हायचा असेल, इंद्रपदाचा मान मिळवायचा असेल तर शंभर यज्ञ करावे लागतात. आता यज्ञ यज्ञ करणं म्हणजे काय साधी गोष्ट आहे महाराज? म्हणून मी सांगत होतो की जिसका पुत्र है भक्त प्रभु का, इस जग में धन्य होई. मग काय बाजूला गेलो की मग माझ्या काही आठवणीत राहत नाही. म्हणून मी नाना डॉक्टर सांगतो की मग आठवण करून देतो. कारण हे परमार्थिक जीवनच असं आहे महाराज. एकदा माणूस यात रंगलं की माणसाला कशाचं भान राहत नाही. तुम्हाला मला सांगतो, इथं जोपर्यंत मी बसेल आहे का नाही, इथं तुम्ही मला चार नाही पाच घंटे सहा घंटे जरी बसा म्हणलं तरी काही जाणवत नाही. कारण इथं प्रत्यक्ष बाबा पाठीमागे बसलेले असतात आणि सरी त्यांची कृपा असते. बोलविता धनी वेगळाच, आपण फक्त निमित्त मात्र बसलेलो असतो, ही सगळी त्याची कृपा असते. असं समजायचं नाही मी इथं तीन घंटे बरोबर म्हणजे मी काही आगळा वेगळा आहे तुमच्यापेक्षा. प्रत्येकावर आपल्यावर हे जे साळुंकी मंजुळ बोलत शेवानी बोलविता धनी वेगळाच, ही सगळी त्याची कृपा आहे. झाडाचे पान हाले ज्याची सत्ता राहिली अंता मग कुठे, आपण काहीच करू शकत नाही महाराज.
तुझी या सतेने वेदासी.